पवन निकळे साडे. थंडा. आप चप्पल कोणी है? आप किळा किळा वेचून लागत, चप्पल तुट गई आप. आप चप्पल कोणी है? आप किळा किळा वेचून लागत, चप्पल तुट गई आप.
ते तुटली पण
हा.
ते गोटा आहे ना त्याचा. मस्त झालं. ते लवकर येते. त्याची वाढ कमी होते पडलेल्या झाडाची.
हम्म. मोरू तुटून जाते.
काम.
हे तुरीची लाईन दाखवा ना. पराठी तर मस्त आली यार यांची. हो. अधिक करोत मत भैया हे पराठ्या कशावरची? अशावरची नाही पडली,
कमी पडली.
मग कमी पडली.
कोणते?
अशी अशीच हवा बाहेर होती ना.
पाणी होऊन गेला पण हवा सुटली. पाणीला हवा सारखं.
अरे बापरे, हे पराठीचं आता तुटूनच आहे. हे कुठून येणार आहे?
हो ना. बांधून घ्या आता त्याला. गोटा ठेवू नका, पुन्हा ते लाद दिली तर पुन्हा कटकन मोडून जाते.
नाही, ठेवाच लागते राजू भाऊ. हा जना भाऊ, काय एवढाले मोठाले झाडं चालले जाईन, काय फायदा होईल?
यवतमाळ जिल्ह्याच्या सोळा तालुक्यापैकी तेरा तालुके जे आहे, तर तेरा तालुक्याचे जे बुडीत क्षेत्र आहे, जवळपास साडेतीन ते चार लाख हेक्टर जमिनी शेतकऱ्यांच्या पाण्याखाली आज बुडालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये Maharashtra शासनानं शेतकऱ्यांकडं लक्ष केंद्रित केलं पाहिजे होतं. शेतकऱ्यांना काय मदत करता येईल, जवळपास शेतकऱ्यांना चाळीस ते पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळाली पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये Maharashtra सरकार काय करत आहे, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी, अरे ते तुमच्या मतदानासाठी आहे, पण खरं वास्तविक पाहता तुम्हाला शेतकऱ्यांना काय मदत करता येईल? तुम्ही जर समजा मदत करणार असाल, तुम्ही सरकारचे मायबाप असाल तर तुम्ही शेतकऱ्यांना मदत करा ना. शेतकऱ्यांना चाळीस ते पन्नास हजार रुपये हेक्टर मदत केल्याशिवाय शेतकरी उभा राहू शकत नाही. शेतकऱ्याचा पाठीचा कणा मोडलेला आहे, शेतकरी आता बाहेर निघू शकत नाही, शेतकरी आंदोलन करू शकत नाही, शेतकऱ्यांसाठी पोळ्यासाठी पैसे नाही, त्याच्या लेकराला शिक्षणासाठी पैसे नाही, त्याच्या वावरामध्ये जे पाणी मुरलेलं आहे त्याला फर्टिलायझर, खत, बियाणं काही टाकता येईल का त्याच्यासाठी पैसे नाही. मग शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? शेवटला पर्याय जे चालू आहे यवतमाळ जिल्ह्यात ज्याच्यासाठी बदनाम आहे तीच परिस्थिती पुन्हा वाढेल. त्याच्यासाठी Maharashtra शासनानं ताबडतोब लक्ष द्यायची गरज आहे, अन्यथा शेतकरी आता गावोगावी आपल्या शेतामध्ये आंदोलन करल. शेतकरी कसा आहे, शहरात येऊन आंदोलन करू शकत नाही. प्रत्येक शेतकरी आपल्या गावातच आंदोलन करणार आहे आता. आणि गावामध्ये तुम्हाला येणं जाणं जे आहे ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला गावबंदी करण्याची शक्यता आहे.
काय नाव?
माझं नाव सिकंदर शाह, शेतकरी वारकरी संघटना, Maharashtra प्रदेश.
या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्यापैकी तेरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे, भयानक अतिवृष्टी. आणि काही घरामध्ये भरपूर पाणी, चार चार सहा सहा फूट पाणी भ भरल्या गेलं आहे. त्याच्यामुळे त्या घरांचं अतोनात नुकसान झालं आहे, खाण्यापिण्याच्या वस्तूचं नुकसान झालं आहे. सरकारनं, शासनानं अद्यापपर्यंत काही मदत जाहीर केलेली नाही आहे आणि काही दोन चार पा हजार पाचशे रुपये त्यांना हातात दिलेले आहे असं आम्ही ऐकलं आहे, परंतु असं चालत नाही आहे. आणि शासनाचं शेती शेती इतक्या मोठ्या प्रमाणात खरडून गेली आहे आणि पिकं पाण्यात आहे, त्याच्यामुळे ॲव्हरेज कमी होणार आहे. म्हणून एक हेक्टरी दहा हजार रुपये नुकसान भरपाई, पाच हजार रुपये जे तुम्ही जाहीर केलं सरकारनं ते पण द्या आणि दहा हजार रुपये ही नुकसान भरपाई, पीक पीक नुकसान भरपाई ही यावर्षीची चोवीस पंचवीसची ही देण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो आहे. आणि शेतकऱ्याला त्याच्यामुळे दिलासा मिळेल, नाही तर आत्महत्या भयानक वाढतील आणि शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं ते भरून निघणार नाही. आणि या नुकसान भरपाई दिल्यामुळे थोडंफार काहीतरी त्यांना मदत मिळेल.
काय नाव?
हं? नाव अशोक भुतडा.
तेरा ते आज यवतमाळ जिल्ह्यातील तेरा ते चौदा तालुक्यात अतिवृष्टी झालेली आहे आणि प्रशासन झोपी गेलेलं आहे. प्रशासनाचं कोणावर लक्ष नाही आहे. प्रशासनावर सर्व लोक सुट्टीवर गेलेले आहेत पोळ्यामुळे आणि त्यांनी गावागावात आता जर सर्वे केले त्यांना प- परिस्थिती गांभीर्य कळून येईल. पण कोणी आणि इन्क्री- आणि इन्शुरन्सवाले क्लेम घेत नाही आहे. इन्शुरन्सच्या लोकांनीसुद्धा आता शेतात गेले, त्यांना जर आता हे भयान परिस्थिती त्यांना आता पाहायला मिळेल. पण ते ते येते नंतर मग पोळ्या पोळ्या झाल्यानंतर दुष्काळ दु त्यावेळेस दुष्काळ राहत नाही, काहीच राहत नाही. आणि आता जर आले तर आता फार ठीक होते त्यांना, आपलं म्हणजे गांभीर्य तरी कळून येते परिस्थितीचं. आणि सरकारने लवकरात लवकर मदत जाहीर करायला पाहिजे शेतकऱ्यांना.
काय नाव?
मनोज पाचघरे, पहूर धाबा, यवतमाळ.
मुळातच जागतिक हवामान तज्ज्ञ आणि जागतिक हवामानाच्या ज्या संस्था आहे त्यांनी सांगितलं की ग्लोबल वॉर्मिंग देश जगामध्ये आलेला आहे आणि पृथ्वीचं तापमान जवळजवळ अर्धा टक्क्यांनी वाढलेलं आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो खऱ्या अर्थानं भारत हा एकमेव जगातला भारतखंड मोसमी हवामानाचा पद प्रदेश आहे आणि मोसमी हवामानावर सगळ्यात जास्त ग्लोबल वॉर्मिंगचा फरक पडणार आहे. ह्या सूचना मागील दहा वर्षापासून जागतिक संस्थेकडून देण्यात आला, परंतु या संस्थेचा कोणत्याही उद्भव उद्देश जो होता तो भारतातील हवामानावर आधारित पीक पद्धती आणि विज्ञानवादी पीक पद्धती घेणे आणि नवीन वाणं तयार करणे आणि या हवामानात टिकण्यासाठी हे सगळ्या सूचना होत्या. परंतु मुळातच हे सरकार विज्ञानविरोधी असल्यामुळं कोणत्याही प्रकारचे त्यांनी वाण विकसित केले नाही. मागच्या वर्षी आपण पाहत आहोत, मागच्या दोन वर्षापासून अतिपावसामुळे तुरीसारखं पीक संपलेलं आहे यवतमाळ जिल्ह्यातलं आणि नवीन वाणं ताई तयार केले न केल्यामुळं हे विज्ञानविरोधी सरकार शेतकऱ्याला कोणतीही मदत करत नाही आहे आणि विज्ञान दृष्टिकोनातून कोणतीही वाटचाल नाही आहे.
काय नाव?
मी हिवरी येथील शेतकरी असून माझं नाव विजय निवल आहे.